नमस्कार मंडळी, Shubhangi's Skills Recipes तुमचं खूप खूप स्वागत. आजपासून आपण दिवाळी फराळाला सुरुवात करत आहोत. दिवाळीच्या छान छान recipes तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. अगदी perfect प्रमाणात सोप्या पद्धतीने ह्या recipes तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, तेव्हा चॅनलला नक्की भेट द्या. आजची आपली पहिली recipe आहे मस्त खमंग कुरकुरीत असा दालमोठ नमकीनचा चिवडा किंवा फरसाण. हा फरसाण आपल्याला आठवडी बाजारामध्ये किंवा हलवाई शॉपमध्ये मिळतो आणि तसाच हा फरसाण जो आहे आपण घरी अगदी स्वस्तात मस्त झटकीपट करू शकतो. कमी मेहनतीने अगदी 2 महिने टिकतो. चवीला म्हणाल तर अप्रतिम आणि आपण घरी तयार करतोय तर मस्त आपल्या हाताचा स्वाद त्यामध्ये उतरून एक नंबर हा चिवडा तयार होतो. कसा करायचा भरपूर टिप्स सोबत तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. चला तर मग या खास recipe ला सुरुवात करूया. तर daalmoth namkin बनवण्यासाठी इथे मी 1 कप अख्खा मसूर घेतलेला आहे, प्रमाणामध्ये 200 ग्रॅम आणि अर्धा कप हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, वजनी प्रमाणामध्ये 100 ग्रॅम.
वजनी
आता सगळ्यात आधी अख्खा मसूर आणि हरभऱ्याची डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2-3 पाण्याने. नंतर त्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे. हरभऱ्याची डाळ कमी आहे तर त्यामध्ये पाव चमच्यापेक्षा कमी सोडा आणि अख्खा मसूरमध्ये पाव चमचा सोडा घालून व्यवस्थित मिक्स करायचं. हे भिजवताना आपल्याला यामध्ये सोडा घालायचा आहे. सोडा घातल्यामुळे जेव्हा आपण ह्या डाळी तळणार आहोत तेव्हा त्या छान कुरकुरीत होतात, अजिबात कडक वगैरे होत नाही तळल्यावर आणि जास्त प्रमाणात तेल वगैरेही पित नाहीत. त्यामुळे सोड्याचा वापर इथे आपल्याला करायचा आहे. त्यानंतर ह्या डाळी रात्रभर झाकून आपल्याला भिजू घालून ठेवायच्या आहेत 7 ते 8 तास. 7 ते 8 तासानंतर डाळी छान भिजल्या की चाळणीमध्ये निथरत ठेवायच्या. पाणी निथरल्यानंतर घरातच कॉटनच्या कापडावर वाळू घालायचे आहेत फॅन खाली, फक्त एखादा तास, जास्त पण याला आपल्याला कडक असं वाळवून घ्यायचं नाहीये. फक्त त्याचं पूर्ण पाणी सुकलं पाहिजे एवढंच आपल्याला करायचं आहे. तर डाळी सुकतायत तोपर्यंत इथे मी शेवेसाठी 2 कप बेसन घेतले, वजनी प्रमाणात 200 ग्रॅम. त्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, लाल तिखट आवडीप्रमाणे आणि हिंग घालायचे, व्यवस्थित मिक्स करायचे. आणि इथे शेवासाठी आपण सोडा वगैरे वापरणार नाही आहोत, तर शेव छान कुरकुरीत आणि अजिबात तेलकट न होण्यासाठी इथे आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. ही एक सिक्रेट टीप आहे, शेवासाठी पीठ भिजवताना गरम पाणी वापरा, जेणेकरून शेव अजिबात तेलकट होत नाहीत, छान कुरकुरीत होतात, अजिबात तेल पित नाहीत. तर इथे गरम पाण्याचा वापर करून मस्त असं सॉफ्ट पीठ मळून घ्यायचंय किंवा तयार करायचं आहे. सुरुवातीला चमच्याने, त्यानंतर मी हाताने हे पीठ चांगलं असं सॉफ्ट करून घेतलेलं आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडंसं सैलसर असं पीठ हे तयार करून घ्यायचंय. त्यानंतर हे पीठ 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ छान मुरल्या जातं. तर शेवाचं पीठ भिजवण्यासाठी मला अर्धा कप पाणी लागलेलं आहे. तुम्हाला पाणी 1-2 चमचा कमी अधिक लागू शकतं, कारण हे पिठाच्या गुणवत्तेवर देखील आधारित असतं. तर आता आपल्याला बनवायची आहे बुंदी. तर बुंदीसाठी देखील मी 1 कप बेसन पीठ घेतलंय, वजनी प्रमाणामध्ये 100 ग्रॅम. त्यामध्ये देखील आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. बुंदीसाठी पीठ आपल्याला तयार करताना ते थोडंसं पातळसर बनवायचं आहे. शेवेसाठी थोडंसं घट्टसर आणि बुंदीसाठी पातळ असं पीठ बनवायचं. ज्या पद्धतीने आपण ढोकळ्याचं पीठ बनवतो ना, तशा पद्धतीने हे पीठ आपल्याला बनवून घ्यायचंय. थोडंसं असं दाटसर पीठ आपलं तयार झालं पाहिजे.
चमचा मिश्रणातून बाहेर काढल्यानंतर त्यावर असा पातळसा थर आला पाहिजे, अशा पद्धतीचं तुमचं मिश्रण झालं पाहिजे. आता यामध्ये अगदी थोडंसं लाल तिखट, हिंग आणि चवीनुसार मीठ मी घालून व्यवस्थित मिक्स करून घेते. तर आपला फरसाण छान कलरफुल दिसावा इथे, त्यासाठी मी रंगाचा वापर करत आहे. 2 थेंब केकसाठी जो कलर वापरतो तो हिरवा रंग वापरला आहे. 2 थेंब व्यवस्थित मिक्स करून 10 मिनिटं ते झाकून ठेवायचं आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही वापरला तरी चालेल. तुम्ही पिवळ्या रंगाची बुंदी देखील पाडून घेऊ शकता. त्याचबरोबर बेसन पीठ दोन्ही वेळेस मी चाळून घेतलेलं आहे. चाळून बेसन पीठ घेतलं की त्याचं मिश्रण तयार करायला खूप सोपं जातं, त्यामध्ये गुठळ्या वगैरे होत नाहीत. तर इथे मी शेव करण्याचा साचा वापरत आहे आणि त्या साच्याला मी तेल लावून घेतलंय आणि बारीक होलची चाळणी देखील शेवेसाठी मी इथे लावून घेतलेली आहे. या फरसाणमध्ये एकदम बारीक आकाराचे शेव असतात, त्यामुळे मी बारीक शेव इथे करून घेणार आहे. सोऱ्यामध्ये पीठ जे आहे घट्ट असं दाबून भरून घ्यायचं, म्हणजे शेव एकसारखे येतात. सोऱ्याच्याच मदतीने ते पीठ अशा पद्धतीने आपण घट्ट असं दाबून भरून घेऊ शकतो. हात वगैरे भरवण्याची अजिबात गरज पडत नाही. बघू शकता अशाच पद्धतीने आता मी साच्यामध्ये पूर्ण पीठ भरून घेतलेलं आहे आणि साचा पॅक करून घेते. तेल देखील मी तापत ठेवलेलं आहे. तर तेल कशा पद्धतीने गरम असावं, तर हे शेव एकदम बारीक आकाराचे आहेत, त्यामुळे तेल जास्त कडकडीत आपल्याला गरम पाहिजे नाही. तेल भरपूर टाकलंय मी कढईमध्ये आणि शेव बुडतील एवढं तेल तरी आपलं पाहिजे आणि मध्यम स्वरूपाचं तेल गरम असलं पाहिजे. तेल मध्यम आचेवर फक्त 5 मिनिटं मी गरम करून घेतलं. त्यानंतर थोडासा पिठाचा गोळा टाकून चेक केला, तो वरती पटकन आला नाही आणि टाकल्या टाकल्या जळालाही नाही, याचा अर्थ आपलं तेल मध्यम गरम आहे. त्यानंतर शेवेचा एक थरच आपल्याला घालायचा आहे, जास्त एकावर एक जास्त थर घालायचे नाही, जेणेकरून मग शेव चांगले व्यवस्थित तळल्या जातात, कच्चे राहत नाही. तर दोन्ही बाजूने शेव चांगले तळून घ्यायचे आहेत. खालची बाजू कडक लागायला लागली की शेव पलटी करून घ्यायचे आहेत. फक्त 2 ते 3 मिनिटांमध्ये हे शेव तळल्या जातात. बघू शकता मस्त असे शेव तळल्या गेलेले आहेत. आता हे शेव तळून झाले की चाळणीवर काढायचे, म्हणजे जास्तीचं तेल सगळं निथरून जातं, अजिबात आपले शेव तेलकट होत नाहीत. आणि मी जी गरम पाण्याची ट्रिक सांगितलेली आहे पीठ भिजवताना, ती तुम्ही नक्की करून पहा, यामुळे अजिबात तेलकट शेव होत नाहीत. तर अशाच पद्धतीने आता मी सगळे शेव बनवून घेते. मध्यम आचेवरच शेव आपल्याला इथे तळून घ्यायचे आहेत आणि एकाच वेळेस उलटपालट करून शेव तळायचे, जास्त वेळेस उलटपालट करण्याची गरज नाहीये. अशा पद्धतीने मी इथे जवळपास 5 बॅचेसमध्ये हे शेव तयार करून घेतलेत. आता इथे आपण बुंदी पाडून घेऊयात. बुंदीसाठी इथे मी झारा वापरत आहे. झाऱ्यावर जे तयार केलेलं मिश्रण आहे ते घालायचं आहे. झाऱ्याला हलवायचं नाहीये. झाऱ्याला जर तुम्ही हलवलं तर मग बुंदीला टोकं येतात, तिचा आकार बदलतो, ती गोल गरगरीत होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने झारा अजिबात हलवायचा नाहीये. हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी केलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल की काही बुंदीला इथे टोक आलेले आहेत.
बुंदी पण आपल्याला मध्यम ते मंद आचेवर तळून घ्यायची आहे. ती देखील तळायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटात तळून होते. छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे.
हे
तळणीचे पदार्थ आपण जेव्हा करतो ना, ते तळल्यानंतर काढण्यासाठी चाळण्यांचा वापर करायचा. चाळणीचा वापर केला की जास्तीचं तेल त्यातलं निथरलं जातं आणि आपला पदार्थ जो आहे कमी तेलकट तयार होतो. तर बुंदी देखील मी अशा पद्धतीने चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. आता बुंदी perfect पद्धतीने कशी टाकायची, तर झारा फक्त आपल्याला घट्ट असा हातामध्ये पकडून ठेवायचा आहे आणि झाऱ्याच्या वरती मिश्रण टाकत जायचं आहे तेलामध्ये, जोपर्यंत बुंदी पूर्ण भरत नाही तोपर्यंत. झारा अजिबात हलवायचा नाहीये. अशा पद्धतीने तुम्ही बुंदी घाला, मस्त गोल बुंदी तुमची तयार होईल. बघू शकता पूर्ण तेलावर थर दिसायला लागला की मग झारा काढून घ्यायचा आहे आणि मस्त ही कुरकुरीत होईपर्यंत बुंदी तळून घ्यायची आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये बुंदी देखील तळल्या जाते, मध्यम आचेवरच तळायची आहे. तर अशाच पद्धतीने आता मी सगळी बुंदी तळून घेते. तर आता इथे बघू शकता अख्खा मसूर आपला चांगला सुकला आहे. चांगला सुकला आहे म्हणजे त्यातलं पाणी पूर्ण निघून गेलेलं आहे. आता अख्खा मसूर आपण तळून घेऊया. अख्खा मसूर तळताना मात्र आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. तेल चांगलं कडकडीत गरम असलं पाहिजे, कारण या डाळीमध्ये किंवा अख्खा मसूर किंवा हरभऱ्याच्या डाळीमध्ये ओलसरपणा आहे, फक्त त्याचं वरचं पाणी सुकलेलं आहे, कारण ते आपण रात्रभर भिजू घालून ठेवलेलं आहे. त्यामुळे इथे आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. आणि बघू शकता तेलामध्ये चांगले बुडबुडे दिसतात. हे बुडबुडे कमी होईपर्यंत मस्त कुरकुरीत हा अख्खा मसूर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. जास्त वेळ लागत नाही, 3 ते 4 मिनिटांमध्ये तळल्या जातो. तेलातील बुडबुडे कमी झाले की समजायचं यातील पाण्याचा अंश संपलेला आहे, तेव्हा तो काढून घ्यायचा आहे. हाताने देखील तुम्ही चेक करून बघू शकता, हातावर चोळून बघायचा, चांगला तो कुस्करला गेला, चांगला तो कुरकुरीत झालेला आहे असं समजलं की मग काढून घ्यायचा आहे. तर हा फरसाण जर आपल्याला 2 महिने टिकवायचा असेल तर अख्खा मसूर, हरभऱ्याची डाळ ही चांगल्या पद्धतीने तळल्या गेली पाहिजे, त्यातील पाण्याचा अंश पूर्णपणे निघून गेला पाहिजे. ती छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतली तेव्हाच आपला हा चिवडा किंवा फरसाण जास्त काळ टिकू शकतो. त्यामुळे मोठ्या आचेवर आपल्याला अख्खा मसूर आणि हरभऱ्याची डाळ चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर हरभऱ्याची डाळ ही आकाराने मोठी असते, त्यामुळे ही डाळ तळायला 1-2 मिनिटं मला जास्त लागला. डाळ देखील तळून झालेली आहे. आता इथे मी अर्धा कप शेंगदाणे देखील तळून घेत आहे. या फरसाणमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार काजू, बदाम, खरबुजाच्या बिया देखील घालू शकता. त्या देखील तुम्हाला अशाच पद्धतीने तळून घालायचे आहे. मी इथे घरात जे उपलब्ध साहित्य आहे त्याचमध्ये अगदी सोप्या पद्धतीने हा चिवडा दाखवत आहे, त्यामुळे मी शेंगदाणे तळून घातलेले आहेत. आणि आता इथे आपण छान असा मसाला तयार करणार आहोत घरच्या घरी या फरसाणसाठी, ज्यामुळे आपला फरसाण चवीला एक नंबर होईल. तर मसाला बनवण्यासाठी मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं, त्यामध्ये 1 टेबलस्पून साखर, 1 टेबलस्पून धने, 1 चमचा, 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून बडीशेप, 1 टीस्पून आमचूर पावडर, 2 टीस्पून लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट वापरते आहे, पाव चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्सरला हे चांगलं बारीक फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा मस्त टेस्टी असा मसाला घरीच तयार करू शकता. इथे या मसाल्यामध्ये तुम्ही काळं मीठ किंवा चाट मसाला देखील ॲड करू शकता. तर आता मसाला तयार झालाय. शेव देखील मस्त असे आपले इथे तयार झालेले आहेत. आवाज तुम्हाला ऐकवते शेवाचा, छान असे कुरकुरीत झालेले आहेत. बघू शकता दुसरा एक छोटासा हात ताटामध्ये येतोय, तो माझ्या छोट्या मुलीचा आहे. तिला शेव खायचे आहेत त्यामुळे सारखं चाललंय मध्ये मध्ये करणं. तर बघू शकता शेव छान आपले कुरकुरीत झालेत, इथे अजिबात तेलकट नाही झालेले. तर आता इथे मी हे शेव बारीक करून घेत आहे. त्यानंतर यामध्ये तयार केलेला मसाला घालायचा आहे 1 चमचा आणि तो शेवांना लावून घ्यायचा आहे. त्यानंतर यावर घालायची आहे बुंदी. बुंदी देखील छान अशी कुरकुरीत आणि अजिबात तेलकट नाहीये. चाळणीचा वापर करायचा, अशा पद्धतीचे तळणीचे पदार्थ केले की जेणेकरून त्यातलं तेल सगळं निथरून जातं. त्यानंतर यामध्ये दालमोठ, हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे घालायचे, मसाला घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला थोडा थोडा करून घालायचा म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित लागल्या जातो. तर बघू शकता पूर्ण चिवडा मी मिक्स करते आहे तरी पण जास्त प्रमाणात तेलकट झालेले नाहीयेत.
माझे हात.
इथे मी सगळा मसाला वापरलाय, थोडंसं मीठ कमी वाटत होतं म्हणून मीठ घातलंय. तर या चिवड्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार आमचूरचं प्रमाण किंवा साखरेचं प्रमाण किंवा तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आणि अशा पद्धतीने आपला हा daalmoth namkin चिवडा तयार झालेला आहे. 2 महिने टिकणारा आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर 1 किलोपेक्षा जास्त भरलेला आहे. तर 1 किलोच्या प्रमाणामध्ये हा daalmoth namkin चिवडा मी तुम्हाला कसा करायचा ते दाखवलेला आहे. अप्रतिम झालाय, अजिबात तेलकट झालेला नाहीये, छान कुरकुरीत झालाय. तर करून बघा या दिवाळीमध्ये आणि recipe आवडल्यास प्लीज लाईक करा. त्याचबरोबर आपल्या Shubhangi's Skills Recipes चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा छान छान दिवाळीच्या रेसिपीज पाहण्यासाठी. आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.